विरोधकांकडून आपल्याला पंतप्रधान पदाची ऑफर, मंत्री गडकरी यांचा गौप्यस्फोट. जमिनीवरचा विकास कुठे आहे? महायुती सरकारचा विकास केवळ कागदावरच, रस्त्यावर चिखल आणि मलिदा पोटात, रोहित पवारांची गिरीश महाजनांवर टीका. धनगर समाजाची रविवारी मुंबईत बैठक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबरोबर मुंबईत बैठक, धनगर आरक्षणासंदर्भात बैठक. भुमरेंच्या बंडखोरीनंतर उद्धव यांचा प्रथमच पैठण दौरा, उद्धव यांच्या उपस्थितीमध्ये जनसंवाद मेळावा. शरद पवार धुळे दौऱ्यावर, पवार यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा. शिवसेनेच्या त्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी, आनंद आश्रमात पैसे उधळणं भोवलं. हार्बर आणि मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक, पश्चिम रेल्वेवर रविवारी कोणताही ब्लॉक नाही. हार्बरवरील प्रवाशांना मध्य पश्चिम रेल्वे मार्गावरून प्रवासाची परवानगी. रविवारच्या सुट्टीमुळे गणपती दर्शनासाठी भक्तीचा महापूर, लालबागमधील गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. चिंतामणी लालबागचा राजा गणेश गल्लीत लाखो भाविकांची गर्दी.